राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला संघटनेच्या प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे यांनी महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्यावर जोरदार निशाणा साधलाय. चांगला मेकअप करून पक्षाच्या कार्यक्रमात मटकायचं एवढंच काम महिला आयोगाच्या अध्यक्षा करत असतात, अशी बोचरी टीका रोहिणी खडसे यांनी केली आहे. कधीकाळी महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी, विद्येचं माहेरघर, ऑक्सफर्ड ऑफ ईस्ट अशी आपल्या पुण्यनगरीची ओळख होती. मात्र देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गृहमंत्रीपदाचा कारभार गेल्यापासून आपले पुणे शहर हिंसेची राजधानी, दहशतीचं माहेरघर झालंय. या परिस्थितीवर पोलीस प्रशासनाचे तथा गृहमंत्र्यांचे काहीही नियंत्रण राहिलं नाही, असा हल्लाबोल रोहिणी खडसे यांनी केलाय. असा आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालय येथे तीव्र आंदोलन करण्यात आलं. यावेळी प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे देखील उपस्थित होत्या. यावेळी महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्यावर खडसे यांनी सडकून टीका केली आहे. रोहिणी खडसे म्हणाल्या, वाढत्या महिला अत्याचारा घटनांच्या पार्श्वभूमीवर महिला आयोग कुठेतरी कमी पडतंय. चांगला मेकअप करून पक्षाच्या कार्यक्रमात मटकायचं एवढंच काम महिला आयोगाचे अध्यक्ष करत आहेत. महिला अत्याचाराबाबत पुण्यामध्ये सातत्यानं घटना घडतायत, मात्र याबाबत त्यांचा चकार शब्द देखील आलेला नाही. राज्यातील मंत्रिमंडळातील अनेक मंत्र्यांच्या नावावर महिला अत्याचाराच्या तक्रारी नोंद आहेत, मात्र याबाबत महिला आयोगाच्या अध्यक्षा त्यांचा कधीही राजीनामा मागणार नाहीत. त्या फक्त अशा नेत्यांना पाठीशी घालण्याचं काम करतायत. त्या महाराष्ट्राच्या महिला आयोगाच्या अध्यक्ष नाहीत, फक्त सत्ताधारी पक्षातील नेत्यांची बाजू घेण्यासाठी त्या अध्यक्ष झाल्याची टीका खडसे यांनी केली आहे.
जर त्या फक्त मला असं वाटतं काहीतरी फक्त चांगलं मेकअप करून हाय हायली फायली चांगलं जायचं आणि सगळ्या पक्षाच्या कार्यक्रमांमध्ये मटकायचं एवढंच तिथे काम दिसतंय. त्यांच्या जवळ त्यांच्या पुण्यामध्ये ज्या घटना झालेल्या आहेत त्या घटनांवरती त्यांना त्यांचं साधं वक्तव्य चिकार शब्द आलेला नाहीये. काल गुलाबराव पाटील यांनी जे वक्तव्य केलं त्याच्यावर त्या बोलल्या नाहीयेत. स्वारगेटच्या घटनेमध्ये ज्या त्यांच्याच सत्ताधारी पक्षाच्या आमदारांचे जे सहकारी होते त्याच्यावर त्या बोललेल्या नाहीयेत. अशा मंत्रिमंडळातल्या अनेक मंत्र्यांवरती महिला अत्याचाराच्या घटना नोंद आहेत, त्यांच्या राजीनाम्याची त्या मागणी करणार नाहीत, त्यांना पाठीशी घालण्याचं काम करतात. म्हणजे त्या कुठल्या तरी एका पक्षाच्या आहेत, त्या संपूर्ण महाराष्ट्राच्या महिला आयोगाच्या अध्यक्ष नाही आहेत. त्या महिला आयोग म्हणजे फक्त सत्ताधारी पक्षाच्या बाजूचीच हे करणारच महिला आयोग आहे.
Bureau report, Maharashtra news twenty four.